Khalapur तालुका शिक्षण संस्थेच्या गैरकारभारातून कार्यवाह किशोर पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने अखेर संस्थेला कर्ज देणाऱ्या बँकेचे अध्यक्ष माजी आमदार भाई जयंत पाटील यांनी घेतली दखल. संस्थेच्या विरोधात पत्रकारांच्या बातम्या आल्या, वादळ उठवलं म्हणून संस्थेला कर्ज दिलेल्या बँकेचा चेअरमॅन म्हणून मुद्दाम भेट देऊन चौकशी करायला आलोय अशी थेट कबुली रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष व शेकाप नेते माजी आमदार जयंत पाटील यांनी खोपोलीमध्ये असलेल्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यालयात भेटीमागील कारण सांगितल्याने केटीएसपी मंडळाच्या गैरकारभाराची दखल अखेर कर्ज देणाऱ्या बँकेला घ्यायला लागली. ही बाब संस्थेचे संचालक व खालापूर वासियांकरिता चिंतेची आहे. परंतु त्या अगोदर संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी केटीएसपी संस्थेच्या ग्राहक भांडारच्या करार करारनाम्यातील स्टॅम्प पेपरच्या तारखेमध्ये खाडाखोड करून जुना करारनामा दोन वर्षानंतरच्या स्टॅम्प पेपरवर लिहून लिहून घेऊन स्टॅम्प पेपरचा सरकारी सील असलेल्या तारखेमध्ये खाडाखोड करून दोन हजार दहाचा स्टॅम्प पेपर दोन हजार आठचा असलेला करून घेण्याच्या गैरकारभारातून संस्थेचे संचालक व कार्यवाह किशोर पाटील यांच्यावर गुन्हा खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक व विकास विभाग पाहणारे संचालक यशवंत साबळे यांच्या तक्रारीवरून दाखल करण्यात आलाय. यामुळे संस्थेच्या पदाचा गैरवापर संस्थेच्या ऐवजी स्वतःच्या हितासाठी केल्याचा आरोप किशोर पाटील यांच्यावर झाल्याने पत्रकारांनी यावर बातम्या केल्या व शिक्षण संस्थेच्या कारभारावर ताशेरे ओढले. त्यामुळे नाहक संस्था बदनाम होत असून अडचणीच्या काळात कर्ज देऊन आपण चूक तर केली नाही ना, याची दखल अखेर बँकेचे चेअरमॅन भाई जयंत पाटील यांनी स्वतः घेतली असल्याचं भाई जयंत पाटील यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले. यावेळी संस्थेच्या कार्यालयाचा वापर कुठेतरी राजकीय पक्षाच्या कार्यालयाप्रमाणे होतोय याचा पत्रकारांकडून सोशल मीडियावर सतत आरोप केला जातोय. याची दखल भाई जयंत पाटील यांनी घेऊन संस्था हे पक्ष कार्यालय नाही, शिक्षण संस्थेच्या कार्यालयाचा योग्य विनिमय झाला पाहिजे, त्यांच्या कानपिचक्याही संचालक मंडळाला भाई जयंत पाटील यांनी दिल्या. पत्रकारांशी बोलताना संस्थेच्या कारभाराबाबत विचारलेल्या प्रश्नांना भाई जयंत पाटील यांनी खालापुरातील अनेक लोकनेत्यांनी जनतेने एकोणीसशे अठ्ठावन्न पासून संस्था कशी वाढवली व संस्था खालापूरवासियांची शान असून तिला कोणी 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 मदत केली आणि कशी मदत केली यामध्ये भाई जयंत पाटील यांनी स्वतः संस्था अडचणीत आल्यावर बँकेकडून कर्ज देऊन वैयक्तिकही मदत केल्याचं सांगितलंय. माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक दत्ताजी मसूरकर यांचेही योगदान त्यांनी विशद केले. परंतु त्याचवेळी भाई जयंत पाटील यांनी मात्र संस्था चालकांना एक सबुरीचा सल्ला वजा सूचक असा इशारा दिलाय की जर संस्थेत गैरकारभार चालूच राहिला तर संस्थेला दिलेले कर्ज कसे वसूल करायचे ते मला चांगले माहिती आहे. त्यामुळे विद्यमान संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम व संचालक यापुढे खालापूर तालुका शिक्षण मंडळाला तारतात की मैत्री कट्टाप्रमाणे मित्रासाठी कायद्याला बगल देऊन खालापूर वासियांची शान असलेल्या संस्थेचे अस्तित्व धोक्यात आणतात हे पाहणे गरजेचे आहे.
इथे काय होतच नाही. डिपार्टमेंटली काम केलं चालू आहे इथे आणि त्याच्यामध्ये दोन चार मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. माझा काही इथे व्यक्तिगत संबंध, मेंबर आहे मी जरूर या संस्थेचा, परंतु ते होत नाही. ते स्वच्छच राहणार जोपर्यंत स्वच्छ राहिलं नाही तर मी इथून निघून जाणार आणि माझ्या बँकेचे पैसे वसूल करायचे मला सगळे सगळी गोष्ट मला माहिती आहे. पण ते मी तेव्हा पण केले असते. पण बँकेचे पैसे वसूल करण्यासाठी संस्था बंद पडली पाहिजे ही मला वाटली नाही, म्हणून मी त्याच्यात इंटरेस्ट घेतला.
भाई, आम्ही देखील अ, याच.
याचा चेअरमन म्हणून आलो या संस्थेला. आज आम्ही जवळजवळ बारा तेरा कोटी रुपये अजूनपर्यंत इथे सत्तावीस कोटी रुपये लोन होतं टोटल वेगवेगळ्या देणं धरून. या बोर्ड बोर्डाने एक चांगलं काम केलेलं आहे, उत्कृष्टपणे बदल केलेला आहे. आणि बँक म्हणून तुम्ही पत्रकारांनी काहीतरी या ठिकाणी उठवलं वादळ म्हणून मी मुद्दाम आलो. या ठिकाणी गावातले सात आठ व्यापारी चांगल्या प्रकारे या बोर्डावर माझ्या आग्रहाखातर आले, प्रतिष्ठित झाले. कंपनीचे काही अधिकारी वगैरे या बोर्डात आलेले आहेत. त्यांनी स्वतःचे पैसे भरले बँकेत आणि या ठिकाणी आले. तुम्ही पत्रकारांनी या ठिकाणी बघायला पाहिजे की ज्या वेळेला मी इथे लक्ष द्यायला सुरुवात केली, आठ वर्ष झाली त्याला, तर सत्तावीस कोटी रुपये लोन होतं, आज ते अकरा कोटीवर आणलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही डेव्हलपमेंट केली, कन्स्ट्रक्शन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. अनेक लोकांकडनं आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून इथे पैसे आणण्याचा प्रयत्न करताय. लॉ कॉलेज काढले काढलेलं आहे, आता या ठिकाणी नर्सिंग करत आहे आणि एक सीबीएसई कॉलेज काढलं जे या ठिकाणी गरज होतं, स्कूल काढली. मी आमदार म्हणून ज्या वेळेला होतो त्या सगळ्या परवानग्या वगैरे या ठिकाणी आपण आणल्या होत्या. तुम्ही प्रत्येकाने ताडपत्र ठेवला पाहिजे, कोण कसं काम करतंय. उद्या इथे मसूरकरांनी काम केलेलं आहे, मसूरकरांचं पण योगदान आहे, पण ते काय जयंत पाटलांसारखे एवढे उलाढाल्या करू शकत नाहीत बिचारे, पण त्यांचं पण योगदान आहे. त्यांना आपण बोर्डावर मुद्दाम ठेवलेलं आहे. असं करताना सर्वांनी राजीनामे दिले होते, आपण त्याच्यामध्ये काय प्रश्न नाही. मला वाटतं ही खोपोलीकरांची एक शान आहे. त्यावेळी B L Patil, K B Patil, Sakhare, Tanna Sheth वगैरे सर्व प्रमुख या शहरातील आणि तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी ही संस्था उभी केली, अठ्ठावन्न साली सुरू केली. ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. यावेळी या ही कर्जबाजारी झाली होती, जेव्हा सत्तावीस कोटी रुपये देणं आणि बँकेचं कर्ज असे मिळून होतं, ते आज रुळावर आणलेली आहे. माझी विनंती आहे तुम्हाला पण काय असेल, पण मी कधी या ठिकाणी मी आलो की बघा तुम्ही लोक येता आणि कार्यकर्ते येतात, हा पॉलिटिकली अड्डा नाहीये.
खाल खाल khalapur शिक्षण मंडळ हे एक एक शा- शाळे खोपोलीकरांचं एक शान आहे, ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. आणि या ठिकाणी कुठलेही राजकारण आलं पाहिजे स्वच्छ. मला वाटतं एक दोन तीन वर्षामध्ये ही संस्था आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल. मला तुमची तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही करताना मला विचारा. मी याच्यात मी कधी आलो का? तिसऱ्या वेळेला मी इथे आलेलो आहे. परंतु अं, माझे ल- लक्ष असतं, अकाउंटच माझ्याकडे आहे, कर्ज पण माझ्याकडे आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीचं अं, काम राहिलं पाहिजे म्हणून सांगायला मी आलो. दोन तीन वेळा तुमच्या बातम्या आल्या तर मी म्हणालो चला आज सकाळी जाऊ, पाच मिनिटं बघू. मी बोलून घेतलं काही प्रतिष्ठित लोकांना आणि त्या दृष्टिकोनातून बी एल पाटलांनी केलेली ही संस्था याला फक्त जनरल बॉडी करते, पोलीस यांना कोण हस्तक्षेप करू शकत नाही. तुम्ही बातमी देता तसे नाही, पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. चॅरिटी कमिशनर आम्हाला विचारू शकतो, त्याला पण मर्यादा आहे ठराविक लोकांना, ते असं होत नाही. मी अनेक ट्रस्टवर आहे, अनेक ठिकाणी या पद्धती आहे. तर मला वाटतं ते विशेष काही नाहीये, फक्त आज देणं आहे, ते देणं कोणाला द्यायचं असेल तर द्या.
भाई, आपण संस्था अडचणीत आली होती काही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.